इथं गुड्डी कुठं राहते?
गुड्डी कोण? श्वेता वहिनीचं घर आहे.
अरे तीच की गुड्डी, आमची गुड्डी.
श्वेता वहिनी आहे.
अरे गुड्डी आहे आमची ती.
श्वेता वहिनीचं घर आहे इथं.
गुड्डे, गुड्डे, ए गुड्डे, गुड्डे, गुड्डे.
ए ए गुड्डे गुड्डे काय गुड्डे?
गुड्डी बिड्डी कोण नाही इथं. ग्रामपंचायत गेला आणि महानगरपालिका आली काय?
अहो गुड्डी आमच्या वर्गात नाही होती ती गुड्डी. अहो गेट टुगेदर आमचा सांगायला आलो तुम्ही.
गुड्डी नाही, हे गुड्डा चालतोय काय? नाही चालत, नाहीच चालणार. सुनबाई, फॉलो मी.
काय गुड्डी कोण नाही, काय माहित?
काय गुड्डी? कोण आहे बाबा? कोण आहे इथं कोण?
हाय की.
हे हाय पंकेश.
हाय गुड्डी.
हाय.
हा हा.
राहू दे सोडा तुम्ही. अगं कशी आहेस तू?
अरे मी मस्त आहे बघ, तू कसा आहेस?
ए, मी पण एकदम गरगरीत.
अगं बाई, अरे ते नव्हे, पण तू इकडे येणं कसं केलंस?
अगं आपल्या ते शाळेचं का गेट टुगेदर आहे, म्हणजे ते परवा ब तुकड्याचं गेट टुगेदर झालं माहितीये काय? आता ते क तुकड्याचं पण गेट टुगेदर आहे.
बाई अरे
म्हटलं आता मग आता तुझं दोनशे दहा रुपये पण मीच घालतो आणि माझं पण मीच घालतो, तुला पण घेऊन जातो.
ए दोनशे दहा दोनशे दहा चारशे वीस तोंडाच्या तीनशे साठ पान खाऊन मारीन तुला.
हो जरा तुम्ही गप बसा बरं. अरे ते नाही, तू ग्रुपच नाही काढलास.
अगं ग्रुप काढायला माझ्याकडे मी जातोय माशाला, माझ्याकडे हाय टुचुक टुचुक करणारा मोबाईल.
बरं ते राहू दे. पंकेश काय पिणार तू? चहा, कॉफी, सरबत, लिमका, मिरिंडा, काय येशील पिणार तू?
काय गुड्डे, तुझ्यातनं मला विष पण चालेल ग.
बरं आलेस, थांब.
वीस पितोस आणि पुढे अडीचशे आशीड पितोस आशीड. हा
अहो अहो अहो
ए चल डोकऱ्या माश्या तोंडाच्या, चल चल,
अहो तुम्हाला झिंगा आणून देतो की.
आम्हाला झिंग
आम्ही झिंगालोय असं.
खेकडं झिंग काय नको जाईत ना तो.
दाद्या ही घे पत्रिका, मी चाललोय पेट्यावर.
पत्रिका कुणाची रे?
अरे ते माळावर पाटील नाही काय, त्यांच्या मुलग्याचं लग्न
होय कधी आहे?
रविवारी.
होय म्हणजे दोन नंबरच्या मुलग्याचं काय?
वय वय दोन नंबरच्या पोरग्याचं.
मुलगी कुठल्या गावची रे?
मुलगी वय अमेरिकेच्या. तुला अक्कल नाही रे दादा, शिकला नाही, पत्रिका कशाला छापतात रे? मुलगा कुठल्या गावचा आहे, मुलगी कुठली गावची आहे, मुलगा काय करतोय, मुलग्याचं नातं काय, भाऊ लागतोय का चुलत दीर लागतोय, चुलत सासरा लागतोय, विचार. पत्रिका छापतात ह्याच्यासाठी रे, देखाव्यासाठी छापतात. हा मूर्त किती आहे, हळदीचा कार्यक्रम कधी आहे, अक्षदा किती वाजता आहेत, जेवण कधी वाजता आहे, आणि सुंदर अक्षरात खाली लिहिलेलं असते की रे आमच्या मामाच्या लग्नाला या. हा
एवढी चिडाय काय झालं रे?
मग तू मला कशाला विचारलास रे कुणाची मुलगी कुणाला दिले, कुणाचा मुलगा कुणाला दिला? पत्रिका दिल्या ना तुला, वाचत बस की घरात जाऊन. इकडं ती पत्रिका नाव खोडून दुसऱ्याला द्यायला लावतो, नाही ती चौकशी करत बसला. सांगतो त्यांना शिआयडीचा मेवणार राहतोय म्हणून इथं.